48 जागांचा निर्णय झालेला आहे आणि महाविकास आघाडीमध्ये कोणताच वाद नाहीये, असं विधान केलं ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊतांनी. एकटे संजय राऊत सोडले तर महाविकास आघाडीचे तर कोणतेच नेते लोकसभेच्या जागा वाटपांवर ठामपणे बोलताना दिसत नाहीयेत. त्यात वंचित बहुजन आघाडीकडून दिवसेंदिवस वेगवेगळ्या अटी महाविकास आघाडीसमोर ठेवल्या जात आहेत. 28 फेब्रुवारीला झालेल्या बैठकीत अशाच अटी वंचितने महाविकास आघाडीसमोर ठेवल्या होत्या. महाविकास आघाडीच्या बैठकीत ऐनवेळेस नवनव्या अटी समोर ठेवणं, अनेक गोष्टींवरनं नाराजी व्यक्त करणं, स्वतःच्या अजेंड्यावरती विचार करायला लावणं, ठराविक जागांवर उमेदवारांची नावं जाहीर करणं आणि अशी अनेक कारणं ज्यामुळे प्रश्न असा निर्माण होतोय की वंचितला स्वतःहूनच महाविकास आघाडीमध्ये जायचं नाहीये का? अशी कोणती कारणं आहेत ज्यावरून वंचितच्या भूमिकेवरती संशय घेतला जातोय? महाविकास आघाडीच्या डोक्यावरती खापर फोडून vanchit bahujan aghadi स्वतःच आघाडी तोडणार आहे का आणि आघाडी तोडायचीच असेल तर का आणि कशामुळे, हेच आपण पुढच्या काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी mohini jadhav आणि lagavbatti मध्ये तुमचं स्वागत आहे. वंचितबद्दल महाविकास आघाडीची लफवाछफीची रणनीती आणि उदासीन वृत्ती लक्षात घेऊन वंचितने निवडणुकीची पूर्ण तयार केलेल्या मतदारसंघांची यादी तयार केली होती, अशा आशयाचं एक पत्र वंचितच्या प्रदेशाध्यक्ष धैर्यवर्धन फुंडकर यांनी 28 फेब्रुवारीच्या बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिलं. एवढंच नाही तर मनोज जरांगे यांना जालन्यातून आणि अभिजित वैद्य यांना पुण्यातून महाविकास आघाडीचं कॉमन कॅन्डिडेट म्हणून लोकसभेची उमेदवारी द्यावी. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या यादीत 15 ओबीसी उमेदवार असावेत, किमान 3 अल्पसंख्याक उमेदवार असावेत असा प्रस्ताव वंचितने महाविकास आघाडीसमोर ठेवला. या प्रस्तावासोबतच स्वतः तयारी करत असलेल्या लोकसभा मतदारसंघांचीही यादी वंचितने सादर केली. या 28 तारखेला वंचितने दिलेल्या प्रस्तावाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी वरील आय बटनवर क्लिक करून सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. आता वंचित बहुजन आघाडीने जेव्हापासून महाविकास आघाडीच्या बैठकींना हजेरी लावायला सुरुवात केली तेव्हापासून वंचितने बोलून दाखवलेल्या नाराजीवरतीही नजर टाकूया. महाविकास आघाडीच्या पहिल्या बैठकीवेळी आम्हाला चर्चेला बोलवलं नसल्याची नाराजी वंचितच्या नेत्यांनी बोलून दाखवली होती. महाविकास आघाडीने अधिकृतरित्या वंचितला बैठकीचं निमंत्रण दिल्यानंतर चर्चा करण्याचा आणि चर्चेला बोलवण्याचा अधिकार पटोलेंना कोणी दिला असा सवाल देखील प्रकाश आंबेडकरांनी त्या दरम्यान केला होता. त्याच दरम्यान कार्यक्रम असल्याने चर्चेला येता येणार नाही, आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत सोबत आहोत पण अजून महाविकास आघाडीमध्ये सामील झालेले नाहीयेत असा सूरही वंचितच्या नेत्यांचा होता. 30 जानेवारीलाही जागा वाटपांच्या संदर्भातील एक बैठक झाली होती. त्या बैठकीदरम्यान आम्हाला एक तासभर बाहेर बसून ठेवलं, त्यामुळे आमचा अपमान झाल्याची टीका बैठकीला गेलेल्या वंचितच्या प्रवक्ते धैर्यवर्धन पुंडकरांनी केली होती. त्यावरूनही राज्यात मोठं घमासान माजलं होतं. महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्याचं पत्र राहुल गांधी किंवा मल्लिकार्जुन खरगे यांनी दिलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या नेत्यांनी नाही, असं विधानही प्रकाश आंबेडकरांनी केलं होतं. याच दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी नाना पटोलेंवर टीका करणंही सोडलं नव्हतं. त्यात प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला जागा वाटपाबद्दल दिलेला सल्लाही विसरून चालणार नाही. तो सल्ला म्हणजे 12-12-12-12चा तो फॉर्म्युला. तो म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचं गणित ठरत नसेल, वाद होत असतील तर प्रत्येक पक्षाने 12-12चा फॉर्म्युला घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरावं असं होता. सोबतच 5 कलमांचा प्रस्ताव महाविकास आघाडीसमोर ठेवला आणि तो मान्य करण्याचं आवाहन वंचितने महाविकास आघाडीच्या नेत्यांना केलं होतं. तर पुढच्या बैठकीत नव्याने 20 मुद्दे सादर करून त्यावरही महाविकास आघाडीने विचार करावा, नाहीतर वंचित स्वबळावरती निवडणूक लढवण्यास तयार असल्याचंही खडसावून सांगितलं होतं. आम्ही दिलेले सगळे मुद्दे मान्य केले तर कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या आधारावरती आम्ही महाविकास आघाडीमध्ये सामील होऊ असा निर्णय वंचितने बोलून दाखवला. या सगळ्यामध्ये वंचितने महाविकास आघाडीत दिलेला सल्ला खूप चर्चेचा ठरला होता. तो म्हणजे तुम्ही किती जागांवर लढता ते सांगा, मग आम्हाला हव्या त्या जागा महाविकास आघाडीकडून मागून घेऊ, अशी वेगळीच प्रतिक्रिया वंचितने दिली होती. तर यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही आपली भूमिका बोलून दाखवली होती. आता या वेळोवेळी बदललेल्या भूमिकांमुळे वंचित बहुजन आघाडीला खरंच महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हायचंच आहे का, की महाविकास आघाडीचं नियोजन बिघडवायचं आहे, असे प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहेत. पण तेच दुसरीकडे हेही लक्षात घ्यावं लागेल की वंचितमुळे जरी जागा वाटपांमध्ये समस्या निर्माण होत असल्या तरी वंचितला दूर ठेवणं महाविकास आघाडीला परवडणारं नाहीये. आणि त्याचं कारण म्हणजे 2019च्या लोकसभेचा निकाल बघा. अकोल्यामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकरांनी तर सांगलीमध्ये गोपीचंद पडळकरांनी वंचित बहुजन आघाडीमधून 2 नंबरची मतं मिळवली होती. याच्याही पुढे जाऊन सांगायचं म्हणजे वंचितचे तब्बल 33 उमेदवार हे तिसऱ्या क्रमांकावरती होते. धुळ्यामध्ये नबी अहमदुल्ला, जळगावमध्ये अंजली रत्नाकर बाविस्कर, रावेरमध्ये नितीन कंडलेकर, बुलढाणामध्ये बळीराम शिरस्कार, अमरावतीमध्ये गुणवंत देवपारे, वर्धामध्ये धनराज वंजारी, गडचिरोली चिमूरमध्ये रमेश कुमार गजबे, चंद्रपूरमध्ये राजेंद्र महाडोळे, यवतमाळ वाशिममध्ये प्रवीण पवार, हिंगोलीमध्ये मोहन राठोड, नांदेडमध्ये यशपाल भिंगे, परभणीमध्ये आलमगीर खान, जालन्यामध्ये सुभाषचंद्र वानखेडे, भिवंडीमध्ये अरुण सावंत, कल्याणमध्ये संजय हेडाऊ, ठाण्यात मल्लिकार्जुन पुजारी, मुंबई उत्तर पूर्वमध्ये निहारिका खोंदले, मुंबई दक्षिण मध्यमध्ये संजय भोसले, मुंबई दक्षिणमध्ये अनिल कुमार, मावळमध्ये राजाराम पाटील, पुण्यात अनिल जाधव, बारामतीमध्ये नवनाथ पडाळकर, शिरूरमध्ये राहुल ओव्हाळ, अहमदनगरमध्ये सुधाकर आव्हाड, शिर्डीमध्ये संजय सुखदन, बीडमध्ये विष्णू जाधव, उस्मानाबादमध्ये अरुण सलगर, लातूरमध्ये राम गरकर, सोलापूरमध्ये प्रकाश आंबेडकर, माढ्यामध्ये विजयराव मोरे, साताऱ्यामध्ये सहदेव येवळे, कोल्हापूरमध्ये अरुणा माळी, हातकणंगलेमध्ये अस्लम सय्यद. आम्ही पुन्हा सांगतो की ही तीच नावं आहेत ज्यांनी भाजप सेना युतीच्या आणि आघाडीच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि 3 नंबरची मतं मिळवली होती. कदाचित वंचितचे उमेदवार मैदानात उतरले नसते तर लोकसभा 2019चा निकाल काही वेगळाच असता, कारण या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने तब्बल 40 लाख मतं घेतली होती. हे महाराष्ट्राच्या राजकारणात राळ उडवून देणारं ठरलं होतं. तेव्हा असंही म्हटलं जाऊ लागलं होतं की वंचितच्या उमेदवारांमुळे शिवसेना भाजप युतीला फायदा झाला होता. काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी वंचितला भाजपची बी टीमही म्हणायला सुरुवात केली होती. असो, आता पुन्हा फोकस करूया 2024च्या निवडणुकीवरती. 2024 मध्ये सध्या तरी इतकंच ठरलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या तयारीत आहे. मात्र अनेक नियम आणि अटींमुळे ही आघाडी सक्सेसफुल होईल का वंचितच्या एवढ्या नाराजीचं नेमकं कारण काय आहे? वंचित बहुजन आघाडीला नेमकं काय साध्य करायचं? यावरती तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.